Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. महायुतीनं जाहीर केलेल्या अर्थसंकल्पावर नाना पटोलेंनी निशाणा साधलाय. सोमवारपासून याचं पोस्टमार्टम करू असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिलाय.
यानंतर आपल्याला लक्षात असेल की ज्या काही घोषणा झाल्यात याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने ज्या पाच गॅरंट्या दिल्या होत्या त्याचा काही थोडा अंश आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की आम्ही महिलांना दर महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार होतो, पण या सरकारने दीड हजार रुपयाची घोषणा केली, म्हणजे सात हजार रुपयाचं कमिशन. हे कमिशन खोर सरकार आहे. जसं कर्नाटकचं येदियुरप्पाचं सरकार आहे चाळीस टक्के कमिशनवालं होतं, तसं हे सरकार एकनाथ शिंदे आणि फडणवीस भाजप प्रणित सरकार हे साठ टक्के कमिशनचं सरकार आहे. आणि म्हणून या महागाईच्या काळामध्ये दीड हजार रुपये देऊन महिलांना त्यांना एक प्रकारे एक फसवण्याचा प्रयत्न राज्याच्या सरकारने केलेला आहे. दुसरं, आमची मागणी होती की तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, या सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं ही मागणी उद्धवजी असतील, जयंतराव असतील, मी असेल, आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आम्ही मागितलेली होती. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. इलेक्ट्रिक बिलाच्या बद्दलची सुद्धा मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांची फसगत करण्याचा एक प्रयत्न घोषणेच्या माध्यमातून राज्याच्या सरकारने केलेला आहे. नोकऱ्यांच्या बद्दलचा मेगा भरतींचा याचा उल्लेख, कुठलाही नोकऱ्यांच्या बद्दलचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी केला गेला नाही. राज्यामध्ये एमपीएससीची पदं मोठ्या प्रमाणात खाली आहेत. पोलीस भरतीमधला गोंधळ आपण पाहिलेला आहे. तरुणांच्या बद्दलचं सातत्यानं त्यांच्या जीवनामध्ये निराशा आणण्याचं काम केलं जाते. आणि एक गोष्ट महत्वाचं या ठिकाणी आपण पाहतोय की तरुणांच्या निराशामध्ये ज्या पद्धतीनं या सरकारचं योगदान आहे, तसंच नोकर भरतीमध्ये ज्या ऑनलाईन भरतीच्या माध्यमातून त्या तरुणांना लुटलं जाते ते आम्ही आता पुढच्या काळात करणार नाही असं कुठलं सांगायला तयार नाही, पण तरुणांना आम्ही लुटू अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा पोकळ आणि निवडणुकीचा जुमल्याचं हा अर्थसंकल्प आहे. याचं पोस्टमार्टम आता सोमवारपासून आम्ही चालू करणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की पहिल्यांदा हा अर्थसंकल्प असा आपण महाराष्ट्रातला पाहतोय की अर्थमंत्र्यांनी विभागनिहाय आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही घोषणा करताना नाही पाहिल्यात. मोघम असा हा बजेट पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पाहतोय. नाही तर बांधकाम विभागाला किती देणार, एज्युकेशनला किती देणार, कुठल्याही पद्धतीचं शेतक कृषी विभागाला काय देणार, इरिगेशनला काय देणार, या बजेटमध्ये आपल्याला कुठेही विभागनिहाय अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळाला नाही. आम्ही हे पुस्तकही पाहिले, त्या पुस्तकामध्ये पण नाही. यांनी सांगितले की उच्चस्तरीय आम्ही एक टीम बनवू, तिचा सुसूत्रीकरण आणणं, योजना राबवणं. जसं आता उद्धवजींनी सांगितलं त्याप्रमाणे आतापर्यंत या सरकारने केलेल्या घोषणांची किती अंमलबजावणी झाली त्याची श्वेतपत्रिका जाहीर करावी. हे सरकार राज्याच्या जनतेची दिशाभूल महाराष्ट्राच्या या सर्वोच्च लोकशाहीच्या मंदिरामध्ये करताना यांना थोडीशी तरी आहे की नाही असा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आणि म्हणून या सरकारने हे सुसूत्रीकरणाचं म्हणजे काय, यांच्या सरकारमधलं सुसूत्रीकरण की भ्रष्टाचारामध्ये राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट ज्या पद्धतीने या लोकांनी माजवलेली आहे त्याच्याबद्दलचं सुसूत्रीकरण, याचं स्पष्टीकरण यांना द्यावं लागेल. असा बोगस आणि पोकळ अर्थसंकल्प हा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आजच्या या अर्थसंकल्पाला महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणारा हा अर्थसंकल्प आहे असं आमचं मत आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून अशा या फेकू आणि जुमलेबाज अर्थसंकल्पाचा आम्ही विरोध करतोय.
नाही, पण दादा, काँग्रेसच्याच न्यायपत्राची कॉपी करतायत अशी पण एक टीका होते त्यांच्यावर.
मी तुम्हाला सांगितलं ना की आम्ही साडेआठ हजार रुपये महिलांना देण्याचं आम्ही जाहीर केलं होतं, आमच्या गॅरंटीमध्ये होते, त्याच्यातले दीड हजार हे देतात. आम्ही युवकांना म्हणालो, जसं उद्धवजी म्हणाले त्या आम्ही त्यांना पण देत होतो, पण याच्यामध्ये फक्त दीड हजार रुपये देतात आहेत, म्हणजे सात हजार रुपयाचं कमिशन. हे कमिशन खोर सरकार आहे. म्हणजे यांना आमची नक्कल करायलाही गेलेत, पण हे ओरिजिनल नक्कल नाही करू शकलेत. आम्ही देण्यासाठी निघालो होतो, हे घेणारे लोक आहेत. त्यामुळे यांना यांचं वास्तविक चित्र या सरकारचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या विद्युत बिलामध्ये सुद्धा मोठा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सांगतात की आम्ही जी आपल्या इलेक्ट्रिक विभागाची लाईन जी आहे ती द्यायला आम्ही आता कटिबद्ध नाही. सौर ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही ही लाईन करू. म्हणजे आता ते केव्हा करणार, काय करणार, शेतकऱ्यांचे अर्ज पडलेले आहेत, त्याच्याबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट नाही. त्याला तरतूद काय त्याबद्दलची भूमिका नाही. मी मगाशी मुद्दामून सांगितलं की पहिला असा अर्थसंकल्प आहे. आता स्वतः जयंतराव अर्थमंत्री राहिलेले आहेत, ते पण त्याच्यावरचं स्पष्टीकरण सांगतील आपल्याला की विभागनीय आपण अर्थसंकल्प मांडतो, पण या सरकारचं बोगसपणा आपल्याला इथं स्पष्ट होत आहे की हे सरकार विधानसभेच्या माध्यमातून या सर्वोच्च लोकशाहीच्या मंदिरातून महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करते आहे, असं चित्र आपण पाहतोय. जयंतराव.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.